हा कोन AMB हा विशाल कोन आहे आणि AMC हा काय आहे? लघुकोन आहे. आता हे बघा, आकृतीमध्ये कोन AMB हा काय आहे? विशाल कोन आणि AMC हा काय आहे? लघुकोन आहे. मग पायथागोरसच्या प्रमेयाचे उदाहरण उपयोजन यातील जी उदाहरणं आहेत आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये सोडवली, उदाहरण 1 आणि 2 यांचा आपण या अपोलोनियसचे उदाहरण प्रमेय सोडवताना उपयोग करणार आहोत. मग त्यासाठी बघा, त्रिकोण AMBमध्ये कोन AMB हा विशाल कोन आहे, म्हणून AB वर्ग बरोबर AM वर्ग अधिक MB वर्ग अधिक 2 BM गुणिले MD हे आहे समीकरण 1. कशावरनं? विशाल कोन त्रिकोणाचा गुणधर्म. आणि तसेच त्रिकोण AMCमध्ये कोन AMC हा लघुकोन आहे, म्हणून AC वर्ग बरोबर AM वर्ग अधिक MC वर्ग वजा 2 MC गुणिले MD. आता यामध्ये बघा, इथे 2 BM वर्ग, 2 BM आहे आणि इथे आपण 2 MC घेतलेला आहे. आता BM आणि MC म्हणजेच काय आहे? तर BC आहे, कारण M काय आहे? ह्या BC बाजूवरचा मध्यबिंदू आहे, त्याचे दोन भाग तयार होतात, म्हणून BM अधिक MC म्हणजेच BC. मग तेच आता आपण जर कसं लिहिणार की म्हणून AC वर्ग बरोबर AM वर्ग अधिक MB वर्ग वजा 2 BM गुणिले MD, का तर BM बरोबर MC, म्हणजे हे झालं समीकरण 2. कशावरनं? लघुकोन त्रिकोणाचा गुणधर्म. आता समीकरण 1 आणि 2 यांची काय करूयात आपण? बेरीज करूयात. म्हणून मग आता बघा, AB वर्ग अधिक AC वर्ग बरोबर AM वर्ग अधिक MB वर्ग अधिक 2 BM गुणिले MD अधिक AM वर्ग अधिक MB वर्ग वजा 2 BM गुणिले MD. आता अधिक 2 BM गुणिले MD वजा 2 BM गुणिले MD हे काय झाले? यांचा लोप झाला. म्हणून AB वर्ग अधिक AC वर्ग बरोबर AM वर्ग आणि हा M वर्ग, हे काय झाले? 2 AM वर्ग अधिक MB वर्ग MB वर्ग म्हणजेच BM वर्ग अधिक 2 BM वर्ग. आता या उदाहरणावरून आपल्याला काय समजतं? तर त्रिकोणाच्या बाजू आणि मध्यगा यांचा परस्पर संबंध आपल्या त्यामुळे लक्षात येतो. आता यालाच आपण काय म्हणतो? अपोलोनियसचे प्रमेय असे म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अपोलोनियसचे प्रमेय म्हणजे काय ह्याचा अभ्यास केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.